नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे सगळ्यांचं. व्हिडिओ बघायला आलात तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर, नसेल आवडत तर माझी काही जबरदस्ती नाही, पण व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेलच मी व्हिडिओ आज कशाबद्दल बनवते. माझा काल व्हिडिओ का आला नाही, काय कारण होतं व्हिडिओ न येण्याचं. तर व्हिडिओ आला नाही, मी एका कार्यक्रमाला गेले होते बाहेर आणि तो कार्यक्रम मी तुम्हाला दाखवणार आहे. तो कार्यक्रम जर बघताल तुम्ही तर तुमच्यासुद्धा डोळ्यात अक्षरशः पाणी येईल की आपलं दुःख काहीच नाही ह्याच्यापुढं, एवढी लोकं म्हणजे वाईट अवस्थेत आहेत. तर तिथं गेले होते मी, तर तुम्हाला नक्कीच मी तो व्हिडिओ दाखवेल आणि तुम्ही बघा व्हिडिओ. माझ्या ज्यात पण ताई आहेत, दादा आहेत, मावशी आहेत, काका आहेत, सगळ्या सगळ्यांनी व्हिडिओ बघा तो सुद्धा. आणि हा व्हिडिओसुद्धा स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर एक दादा आहेत, दादा आहेत का सर आहेत माहीत नाही, पण मला तर वाटतं की ते सरच असतील, कारण की अशी कमेंट करणारे सर लोकच असतील. म्हणजे आता त्यांना माझ्या म्हणजे मी त्यांना देते पदवी सरांची. तर सर राजेंद्र सर, तुम्हाला माझं सांगणं आहे की जर तुम्हाला कुठलीच माहिती नसेल तर कमेंट टाकूनसुद्धा तुम्ही एखाद्याला असं हे करू नये. राजेंद्र शिंपी नावाची I D आहे त्यांची. तर त्यांनी माझ्या परवा दिवशीच्या व्हिडिओला एक कमेंट केली की तुला बाई हे असं कशाला दाखवते यूट्यूबवरती की पाय दाखवती, तर तू दवाखान्यात अगोदर जा. तर दादा मला तुम्हाला एकच सांगणं आहे, सर तुम्हाला एकच सांगणं आहे माझं की मी दवाखान्यात जाऊन आलेले आहे, म्हणजे आले मी जाऊन दवाखान्यात. त्या दिवशी मला त्रास काय होत होता आणि माझ्या चॅनलचा उद्देश काय आहे ती तुम्ही पहिल्या व्हिडिओपासून बघा, मग तुम्हाला कळेल दादा की माझा चॅनल बनवण्याचा उद्देश काय होता. तर त्यांनी सांगितलेलं आहे की हे फालतू व्हिडिओ आहेत. आता मला सांगा फालतू काय दिसलं तुम्हाला त्याच्यात, काय दिसलं फालतू? अपंगाचं जीवन काय असतंय ते त्या त्याच्या त्याच्या शरीरावरनं किंवा ह्याच्यावरनं तुम्ही नाही ना ठरवू शकत. ह्याच्यात फालतूपणा काय दिसला तुम्हाला? तिथं तिकडं चॅनलवरती कितीतरी बायका आहेत, म्हणजे कसं पण व्हिडिओ बनवत्यात, कितीतरी आहेत कपल्स आहेत, कसं पण व्हिडिओ बनवतात की जेणेकरून लहान मुलांनासुद्धा बघायला लाज वाटती, फॅमिलीसुद्धा बघायला लाज वाटते, असे व्हिडिओ होते यूट्यूबवर. तर तुम्ही तिथं जाऊन कमेंट करता वा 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 असंच बनवा व्हिडिओ, असंच बनवा व्हिडिओ, तुम्ही त्यांना प्रोत्साहन देत राहता. आणि आमच्यासारखी लोक अंगभर आम्ही कपडे घालतो, आम्ही काय उघडं उघडं नागडं नाचत नाही यूट्यूबवरती, किंवा आम्ही आमचा घरचा तमाशासुद्धा दाखवत नाही कधी. आणि आम्हाला तुम्ही कमेंट येऊन करता. आम्ही रोज आमचा संघर्ष आम्ही दाखवतो, आमच्या जीवनात आम्हाला कुठल्या आड अडीअडचणी येत्या, त्या अडीअडचणीला मला कसं सामोरं जावं लागतं. माझा पाय जर सुजला किंवा माझा पाय जर बंद पडला, नाहीच लवकर वाकडा झाला, तर त्या पायावरती मला काम कसं करावं लागतं त्याच्यातून मी व्हिडिओ बनवते.
राहिली गोष्ट, माझा एक पाय पूर्ण वाकडा होत नाही, कसलाच वाकडा होत नाही. आणि वाकडा जबरदस्तीनं जर करायला गेलो तर तो पाय एवढा सुजतो की मला हलणंसुद्धा मुश्किल होते. तर दुसरा पाय सुजला, ते तसं सुजला कशामुळे सुजला मला पण माहीत नाही. गेल्या वेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता की तो पायाला मार लागला होता, पण मार लागला होता पण ह्या वेळेस कपडे धुताना काय झालं, दगड लागला का काय झालं मला माहीत नाही, पण तो अचानक सुजला होता. मी सुद्धा त्या त्याच दिवशी बघितला होता मी पाय. आदल्या दिवशी दुखत होता माझा पाय, पण मी एवढं लक्ष दिलं नाही त्याच्याकडं. पण दुसऱ्या दिवशी असं उचलून ही करून बघितलेला, मला व्हिडिओ बघायचा होता. मी म्हणले व्हिडिओ बघते तुम्हाला पण दाखवते की माझ्या पायाची हालत काय होती ह्या दहा वर्षात. आणि हळूहळू पाय माझा बारीक व्हायला लागलाय. तर काय काय कमेंट व्हिडिओ न बघता सुद्धा कमेंट करतात की बरं झालं देवाने असं केलं, अशी सुद्धा कमेंट आहे मला. आमच्या नशिबात भोग आलाय, आम्ही भोगतोय, तुमच्या नशिबात नाही यावं म्हणून तुम्ही ना दुसऱ्याला कमीत कमी चांगलं बोलायला शिका, माहीत आहे का. आमचा आमच्यासारखं जर भोग भोगायला तुम्हाला लागलं ना तर खरंच अक्षरशः मरण यातना सहन कराव्या लागतात. मरण यातना असं वाटतं की मरण जवळ करावं माणसानं, पण असलं आयुष्य नको कुणाला. आमच्यासारखं आयुष्य जगायचं म्हणलं तर आमच्यासारखं आयुष्य आमच्यासारख्या लोकांनी जगू जाणं. आणि त्यांच्यात तेवढी हिंमत येते ना, ती तुमच्यासारखी लोकच आमच्यात हिंमत आणून देतात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे माहिती आहे का, माझ्या ताई आहे ती रे रेखा भुईटे, तर त्या ताईंनी सुद्धा कमेंट केली त्याला की ताईच्या जीवनात आधीच तर त्रास आहे, तर तू त्याच्यात अजून कमेंट टाकून तू भर टाकू नको, तुला नसल बघायचं व्हिडिओ तर तुझा तू गपचूप निघून जाय. त्या ताईनं कमेंट टाकली या. परत दुसऱ्या भीमकन्या एक ताई आहे, तर त्यांनी मला अगोदर पहिल्यांदाच एका व्हिडिओला कमेंट टाकली होती, तर त्यांनी बोलल्या की ताई सॉरी चुकलं माझं. त्यांनी म्हणजे टाकली होती एका विषयावरती क कमेंट टाकली होती, मी तुम्हाला तो विषय नाही सांगत इथं, यूट्यूबवरती मी व्हिडिओ टाकला त्याविषयी. तर नंतरून त्या ताई म्हणल्या मला thank you ताई तुम्ही व्हिडिओ बनवल्याबद्दल. तर असं असतं म्हणजे कसं माहिती आहे का, तुमचं मन जिंकायचं म्हणजे पण लय मोठी गोष्ट आहे. कारण की साधंसुद्धा म्हणजे तुम्ही माणसं साधीसुधी नाही तर जे आमचं व्हिडिओ बघताय ती माणसं साधीसुधी नाही तर लय मोठी माणसं आहे तुम्ही, आणि तुमचं मन लय मोठं आहे की तुम्ही व्हिडिओ बघता आमचे. नमस्कार तुम्हाला खरंच मनापासून, तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, तुमचं मन लय मोठं आहे. कारण की कसं माहिती आहे का, ज्याला ज्याला म्हणजे आपल्या आयुष्यात काय बाबा घडतंय, आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे ह्या गोष्टीचा विचार येतो ना, ती अनुभवातून शिकलेला असतो ना, त्याचा ती अनुभव सांगत असतो. तसं मी माझं तु तुम्हाला अनुभव सांगते, माझ्या आयुष्यात जे जे अनुभव येतील ती ती मी अनुभव तुम्हाला यूट्यूबवरती सांगते, ही करते. तर त्या ताईंनी भीमकन्या ताईंनी सुद्धा कमेंट केली होती की तुला जर थोडी लाज शिल्लक असेल तर तू ताईचं जुनं व्हिडिओ जाऊन बघ, आणि जर तू एका जागेवर जर बसलाच काही म्हणजे काही वर्षांनी म्हणा काही दिवसांनी, त्या ताईची कमेंट बघा जाऊन तुम्ही, माझ्या गेल्या व्हिडिओत आहे पायाचा व्हिडिओ टाकलेला की माझा एक पाय वळायला लागला आहे त्याविषयी. तर त्या ताई म्हणतात की तू जर भविष्यात तुला जर अशी अवस्था झाली तुझी तर तुला नक्कीच तिची किंमत कळेल.
आणि हे बरोबरच आहे. तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला नाही काय समजत. आणि फालतूपणा काय होता व्हिडिओमध्ये माझ्या, काहीच नव्हता फालतूपणा माझ्या. मी अगोदरच सांगितलेलं आहे, मला जी माझ्या वाकड्यात शिरल किंवा मला जर माझ्या शरीरावर कोणी बोट उचलत असेल तर त्याला मी बोलणार आणि त्याच्याविषयी मी व्हिडिओ बनवणार. मी काल व्हिडिओ बनवला नाही कारण की मी एका कार्यक्रमात गेले होते काल. मी माझ्या सर्टिफिकेट बनवायच्या मागे लागलेले आहे, तर त्या सर्टिफिकेटविषयीसुद्धा तुम्हाला सांगायचं आहे, व्हिडिओ बनवायचा आहे मला, त्याच्याविषयी मी बनवलेला आहे व्हिडिओ. मी दवाखान्यात गेले होते, डॉक्टर काय म्हणले काय नाही म्हणले ते सुद्धा तुम्ही बघा. आणि काल मी त्या ज्या कार्यक्रमाला गेले होते ना, तर त्या कार्यक्रमाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला खरंच वाटेल की आपण काय आयुष्य जगतो आणि ह्यांचं काय आयुष्य आहे, त्यावेळेस तुम्हाला कळेल. काय नसतो, फक्त जिता जिवंता जीव असतो आणि त्या जीवाला आनंदी ठेवायचा असतो. आणि तुम्हाला कुठला बी अपंग दिसेल त्याच्या चेहऱ्यावर कधीच बारा वाजलेल्या नसतील, त्याच्या चेहऱ्यावर हमेशा स्माईल दिसेल तुम्हाला, हमेशा. इतकं तो आनंदी जीवन जगतो. आणि तुमच्यासारखी लोक असतात ना, ही असली कमेंट करणारी लोक, ह्यांच्या चेहऱ्यावर हमेशा बारा वाजलेले असतात आणि अठरा मुंडासारखा ह्यांचा खराब झालेला असतो. त्यामुळे हे अशी लोकांना येऊन कमेंट करतात. तुम्हाला जे बघायचं आहे ते तुम्ही बिनधास्त बघू शकता. यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहेत, फालतू व्हिडिओ आहेत, कसे पण आहेत व्हिडिओ, ते जे नाही घरच्यांनी बघायचे ते सुद्धा व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती. आता मी ते बोलून नाही दाखवू शकत, पण तुम्हाला बघायचं असेल तर तिथे जावा आणि तिथं जाऊन तुम्ही वाह वा वाह वा करू शकता. माझ्या व्हिडिओवरती येऊन माझ्या शरीरावरती बोट दाखवायचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. आणि माझ्या व्हिडिओना माझ्या व्हिडिओमध्ये फालतू कुठलीच गोष्ट नसते ना. आम्ही यूट्यूबवर आमचा तमाशा मांडतो ना, आम्ही आमच्या घरप्रपंचाचा तमाशा मांडतो ना, आम्ही आमच्या कुठल्या गोष्टीचा तमाशा मांडतो. जे आहे ते माझं रिअल दाखवते मी. माझी मुलगी नसली व्हिडिओ तरी चालते, माझा नवरा पण नसला तरी व्हिडिओ चालते. मी माझ्या माझ्या कामाचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवते. तर आवडलं त्यांना, ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी बघा. माझं ही एक कसं आहे माहिती आहे का, माझं यूट्यूब आहे ती मला एक चालतं बोलतं माझं <laughs> म्हणजे पब्लिक आहे आणि मी ह्यांना बोलते, ही माझं चालतं बोलतं आहे सगळं, कारण की मला हिथं करमतं, ह्या प्लॅटफॉर्मवर मला करमतं, म्हणून ह्या प्लॅटफॉर्मवर मी व्हिडिओ बनवते, दुसरी काहीच गोष्ट नाही. तर चला बाय सगळ्यांना, पुढचा व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. तुम्हाला वाटेल की आपल्या आयुष्यात काही दुःख नाही, आपण सुखी माणूस आहे, समाधानी माणूस आहे आणि मला पण तेवढंच पाहिजे. बोलायसारखं माझ्याकडे भरपूर काय आहे, नंतर हळूहळू तुम्हाला थोड्या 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 व्हिडिओमधून मी सांगत जाईल. तर बाय सगळ्यांना, आणि व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पण तुम्हा सगळ्यांचं, माझ्या त्या दोन ताईंनासुद्धा नमस्कार करते आणि thank you की तुम्ही माझी माझी माझा रिप्लाय गेला की लगेच तुम्ही पण रिप्लाय केला. तर बाय सगळ्यांना.